नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आता स्पर्धा परीक्षेचं अंदाजित वेळापत्रक जे आहे ते 2026चं इथं आता प्रकाशित झालेलं आहे. आता येणारी आपली जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवाची परीक्षा आहे ती आता इथून पुढे डिस्क्रिप्टिव्हमध्ये होणार आहे. त्याचंच हे जे आहे ते अंदाजित वेळापत्रक आता आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपल्या संकेतस्थळावर जाहीर केलेलं आहे. तर त्या बाबतीत हे वेळापत्रक आहे अंदाजित. तर आपली मुख्य परीक्षा आता 2026ची जी आहे ती आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार होणार आहे. त्याबाबतचं हे अंदाजित वेळापत्रक आहे. तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की परीक्षा जी आहे ती आपली आता राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025मध्ये होणार आहे. संवर्ग एकूण 35 संवर्गासाठी जी आहे ती ही परीक्षा होणार आहे. परीक्षेचे स्वरूप असणार आहे पारंपरिक, वर्णनात्मक तसेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. म्हणजेच आपला पूर्वपरीक्षा जी आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची असेल आणि मुख्य परीक्षा जी आहे ती आता केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसारखीच, म्हणजेच पारंपरिक, वर्णनात्मक, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न लेखी परीक्षा आपली आता मुख्य परीक्षा जी आहे ती होणार आहे. मुख्य परीक्षेची तारीखसुद्धा यांनी इथं दिलेली आहे. परीक्षा दिनांक आणि परीक्षेचा दिनांक. एका शिफ्टमध्ये एका दोन शिफ्टमध्ये आपली जे आहे ते आता इथं पेपर असणार आहे, एक सकाळी आणि दुसरे दुपारी. तर मुख्य परीक्षा आपली 29 मार्च 2026 रोजी रविवारी ही परीक्षा होणार आहे. पहिला जो पेपर आहे तो आपला भाषा पेपर क्रमांक 1 आणि भाषा पेपर क्रमांक 2, म्हणजे दोन लँग्वेजचे पेपर जे आहे ते आपले 29 मार्च 2026ला आता इथं होणार आहे. पहिला जो पेपर आहे आपला पेपर क्रमांक 1 तो मराठी भाषेचा असणार आहे आणि पेपर क्रमांक 2 जो आहे तो इथं इंग्लिश भाषेचा असणार आहे. आता दिनांक 5 एप्रिल 2026 रविवारला आपला निबंधाचा पेपर म्हणजेच पेपर क्रमांक 3 जो आहे तो एसेचा इथं होणार आहे. दिनांक 18 एप्रिल 2026 शनिवारला सकाळच्या शिफ्टमध्ये आपला सामान्य अध्ययन 1 पेपर होणार आहे आणि दुपारला सामान्य अध्ययन 2 म्हणजेच GS 1 आणि GS 2 18 April 2026ला होणार आहे. सामान्य अध्ययन 1मध्ये तुम्हाला माहितीच आहे की इथं इतिहास आणि भूगोल याच्यामध्ये समाविष्ट असतात आणि सामान्य अध्ययन 2मध्ये आपलं राज्यशास्त्र व आंतरिक सुरक्षा हे विषय याच्यामध्ये समाविष्ट असतात. दिनांक 19 एप्रिल 2026 रविवारला सकाळी जे होणार आहे सामान्य अध्ययन 3 आणि दुपारी होणार आहे सामान्य अध्ययन 4, म्हणजे GS 3 सकाळी आणि GS 4 आपला आता दुपारी होणार आहे. तर सामान्य अध्ययन 3मध्ये आपलं अर्थशास्त्र, कृषी आणि सामान्य विज्ञान जे आहे, सायन्स अँड टेक, विज्ञान आणि तंत्रज्ञान ते राहणार आहे. आणि सामान्य अध्ययन 4मध्ये आपलं इथिक्स म्हणजे नीतिशास्त्राचा पेपर जो आहे तो इथं असणार आहे. आणि दिनांक 26 एप्रिल 2026ला सकाळच्या शिफ्टमध्ये ऑप्शनल 1 आणि दुपारच्या शिफ्टमध्ये ऑप्शनल पेपर 2, म्हणजेच वैकल्पिक विषय पेपर 8 आणि वैकल्पिक विषय पेपर 9 इथं असणार आहे. दिनांक 5 मे 2026ला जी आहे ती बाकी परीक्षेचे जे ते सुद्धा इथं वेळापत्रक आयोगाने इथं अंदाजित जाहीर केलेले आहे. महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षेची सुद्धा इथं परीक्षा जी आहे ती होणार आहे, सहाय्यक वनरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब या पोस्टकरिता. तर हा झाला आपला <clears throat> अंदाजित वेळापत्रक आयोगाने जारी केलेला असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना तयारी करण्यास जो आहे तो वेळ मिळेल. तर निकालाचा अंदाजित महिना जो आहे तो सुद्धा इथं जाहीर केलेला आहे. जुलै 2026मध्ये याचा जो आहे तो रिझल्ट येणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हे वेळापत्रक बघूनच तयारीला आजपासून सुरुवात केली तर चालेल. धन्यवाद.